दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी 29 जुलै रोजी एक कार्यालयीन आदेश जारी केला आहे. या आदेशामध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत विविध विभागाकडे असलेल्या आस्थापनेव्यतिरिक्त विविध पदाची मानधनावर सेवा देण्यात येत आहे. तथापि सामान्य प्रशासन विभागाकडून विविध विभागाकडे मनुष्यबळाची सेवा घेणेकामी मक्तेदारांची देखील नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे या विविध विभागांतर्गत कोणत्याही पदाची मानधनावर सेवा घेण्यात येत असेल तर ती 31 जुलै अखेरपर्यंत घेण्यात यावी. त्यानंतर मानधनावरील पदाची आपल्या विभागाकडे नितांत आवश्यकता असल्यास त्याची सेवा विभागाकडे मंजूर करून देण्यात आलेल्या मंजूर मक्तेदाराकडून मंजूर करण्यात आलेल्या दरानुसार उपलब्ध करून घेण्यात यावी, असं म्हटलं आहे. तत्पूर्वी आपल्या विभागाकडील मानधनावर सेवकांच्या नियुक्तीची मुदत आहे किंवा कसं याबाबत तपासणी करूनच त्यांचं मानधन अदा करण्यात यावं. अशा काही प्रकरणी मानधन सेवकांची मुदत संपलेली असल्यास त्यांना किमान 7 दिवसांचा सेवाखंड देऊन त्यांना 31 जुलै अखेरपर्यंतचं मानधन अदा करण्यात यावं, असंही म्हटलं आहे. तसंच 1 ऑगस्ट 2025 नंतर यापुढं कोणतेही उमेदवार मानधनावर कार्यरत राहणार नाही याची संबंधित विभाग प्रमुख आणि त्या विभागाचे नियंत्रण अधिकारी यांनी दक्षता घ्यावी. तसं निदर्शनास आल्यास त्यांचं मानधन संबंधित खातेप्रमुख यांच्या वेतनातून अदा करण्यात येईल. परंतु जर केंद्र आणि राज्य शासनाच्या प्रकल्प तसंच त्यांचे मानधन शासनाकडून प्राप्त अनुदानातून अदा करण्यात येत असल्यास अशा मानधनावरील सेवकांची मानधनावरील सेवा बंद करण्यात येऊ नये, अशा सूचना या कार्यालयीन आदेशामध्ये महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सर्व विभागांना दिल्या आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.